नमस्कार, आज आहे पंचवीस जून. आज सकाळची उजनी धरण व वीर धरण अपडेट पाहणार आहोत. उजनी धरणामध्ये दौंड येथून सव्वीस हजार आठशे चौऱ्याहत्तर क्युसेकची आवक होत आहे. उजनी धरण पंच्याहत्तर टक्के भरले होते, पण ते कमी होऊन सध्या सत्तर टक्केवर आले आहे. उजनी धरणातून भीमा नदीमध्ये सध्या एकावन्न हजार क्युसेकचा विसर्ग होत आहे. यामध्ये बोगद्यामधून नऊशे क्युसेक्स, मुख्य कॅनलमध्ये आठशे क्युसेक्स व वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्सचा विसर्ग होत आहे. एकूण भीमा नदीमध्ये उजनीतून एकावन्न हजार सहाशे क्युसेक्सचा विसर्ग होत आहे. आता पाहूया वीर धरण अपडेट. वीर धरणातून नीरा नदीमध्ये रात्री अकरा वाजता बावीस हजार क्युसेक्सवरून एकोणतीस हजार क्युसेक्सचा विसर्ग वाढविला आहे व वीज निर्मितीसाठी चौदाशे क्युसेक्सचा विसर्ग होत आहे. एकूण निरेत तीस हजार पाचशे क्युसेक्सचा विसर्ग होत आहे. संगम येथे एकूण भीमा पात्रात एक्क्याऐंशी हजार क्युसेकचा विसर्ग होत आहे. त्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. भीमालगतच्या शेतकऱ्यांची पंप काढण्यासाठी धावपळ सुरू आहे. तसेच पंढरपूर येथील दगडी पूल पाण्याखाली गेला आहे. तसेच पुंडलिक मंदिर सुद्धा सध्या पाण्यामध्ये आहे. उजनी धरणातून जास्त पाणी सोडण्याचे कारण म्हणजे वारी काळामध्ये पूरस्थिती निर्माण होऊ नये म्हणून आत्ताच पाणी सोडण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे. असेच उजनी धरण अपडेट पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.